नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
वनपरिक्षेत्राचे काम करण्यासाठी चांगल्या वातावरणाची गरज आहे. लोकप्रतिनिधी निसर्ग वन्यजीव प्रेमी आहेत, त्यामुळे या भागात वन्य प्राण्यांसाठी योग्य वातावरण असल्याचे प्रतिपादन मुख्य वनसंरक्षक आर एम रामानुजन यांनी व्यक्त केले. स्टेट कॅम्पा योजनेअंतर्गत वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी रामानुजन म्हणाले,
काम करण्यासाठी चांगला वातावरण निर्मिती करून देणे अत्यंत आवश्यक आहे. जसे कल्पना करा, एक झोपडी आहे, तिथे बसून काम करू शकतात का? चांगला स्पेस, हवा पाहिजे आणि चांगला प्रकाश, सनलाईट पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी निवडलेलो आहे. मी पण तिकडे जुना रेंज ऑफिस ते दोन वर्ष अगोदर तिथे भेट दिलेला आहे. मला सर्वांना माहिती आहे, खूप कमी जागा आहे, वातावरण अजिबात चांगला नाही. सो मी ठेकेदार आणि आमच्या रेंजर आणि मॅडम नीता मॅडम आणि ए सी एफ सर्वांना धन्यवाद देतो. खूप चांगला तुम्ही एक इमारत इथे निर्माण करून दिलेला आहे रेंजर आणि त्यांच्या स्टाफसाठी. आणखी मला खूप छान वाटतं, हे लोकप्रतिनिधी इथे निसर्ग वन्यजीव प्रेमी आहे. बाबासाहेब सांगित बोलताना एक वडझाडसाठी त्यांच्या घरच्या दिवाल तोडून दिलेला आहे. आणि सुहास पाटील साहेब मला बोलताना सांगितले, खूप ठिकाणी फिरून ट्रेकिंग, राधानगरी आणि मारुती चिंतमपल्ली साहेबबद्दल त्यांना माहिती आहे. तुम्ही लोकांना तुम्हाला माहिती नाही, बट कोण कोण निसर्गप्रेमी वन्यजीव प्रेमी त्यांना नक्की माहिती आहे मारुती चिंतमपल्ली साहेब कोण आहे म्हणून. सो मला खूप अवमान <laughs> मला कधी तसे विचारलं नाही मारुती चिंतमपल्लीबद्दल पण एक लोकप्रतिनिधी सांगणार म्हणून. So I am very happy. आणि ते बघा, लोकप्रतिनिधी आणि लोकसेवक मतलब पब्लिक सर्वंट, एक गाडीच्या दोन चक्र आहे, दोन्ही मिळून कुठेही पोचू शकतो. आणि आम्ही दोन्ही लोकप्रतिनिधी आणि लोकसेवक दोन्ही लोकांसाठी आहे. सो दोन्ही मिळून चांगला समन्वय करून भरपूर काम आम्ही करू शकतो. बट प्रॉब्लेम काय, आम्ही काम करताना आम्हाला सर्वांना माहिती आहे, लोक पण सांगतात अरे वन विभाग बेकार विभाग आहे, नाही मी रस्त्यासाठी जातो नको बोलतात, पाणी पुरवठा नको, नाही नाही मी आमच्या विरोधात काम करतात.
बघा, आम्ही पण कुठे बाहेरच्या विदेशातून आलेले नाही, सर्वांना माहिती आहे. ठीक आहे. आम्हाला पण, मी पण एक, माझं गाव आहे तामिळनाडू राज्यात, एक खूप अतिदुर्गम भागात माझं गाव आहे. मी पण पाणी आणण्यासाठी दोन किलोमीटर एक नदी आहे, तेथे जाऊन पाणी आण. आणि आमच्या गावात बस सेवा नव्हते स्वतंत्रानंतर. आता कसे काही करून काहीतरी मार्ग काढू शकतात का, त्याबद्दल नेहमी मी विचारतो. आमच्या लोकांना सांगतो, थोडा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा, नक्की काहीतरी तुम्ही मार्ग काढू शकतात. कुठे मार्ग काढू शकत नाही, फिर प्रस्ताव वरिष्ठ अधिकारीकडे पाठवणे गरज आहे. ते काही प्रस्ताव मुंबईपर्यंत, काही प्रस्ताव नागपूरपर्यंत, या खूप मोठा प्रस्ताव होता दिल्लीपर्यंत पाठवणे गरज होते. सो इथे पण आल्यानंतर एक आता बाबर साहेब नाही, त्या वेळेला बाबर साहेब मला भरपूर वेळ फोन केला होता एक कामाबद्दल. आम्ही आणि नीता कटे मॅडम आम्ही दोन्ही बसून मार्ग काढला आणि काम पण झाला. सो आम्ही इथे लोकांसाठी आहे, ते तरीही तुम्ही थोडक्यात तुमच्या भविष्य पिढीसाठी पण विचारणे अत्यंत आवश्यक आहे. आता बाबर साहेब सांगितलं आणि आमच्या सुहास पलटण त्याप्रमाणे ठीक आहे. आता आम्ही आमच्याकडे हातात सर्व रिसोर्सेस आहे, पाणी आहे, रस्ता छान चांगला रस्ता आहे. भविष्य पिढीसाठी पण विचारणे अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे. सो त्या दृष् त्या तुम्ही विचारून आमच्या डिपार्टमेंट बाजू घेणे अत्यंत आवश्यक आहे. नेहमी आम्हाला सहकार्य करा, हे आम्हाला सर्वांना विनंती करतो. तसेच मी आमच्या रेंजचा स्टाफ, रेंज ऑफिसर आणि सर्वांना मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. भविष्यात खूप चांगला काम करा. आमच्या डिपार्टमेंटच्या प्रतिमा कधी मलिन होणार नाही म्हणून तुम्ही तुमचं काम करून दाखवणे अत्यंत आवश्यक आहे. आणि इतकी या दोन शब्द बोलून मी ते माझे दोन शब्द थांबवतो.
सुहास बाबर म्हणाले, राजकारण करीत असताना वनविभागाची भावना समजून घेऊन तडजोडीने मार्ग निघाला पाहिजे.
इमारतीच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी मी इथं आलो होतो. त्यावेळेला बाबरसाहेब त्यांच्या हस्ते या ठिकाणी कार्यक्रम पार पडला होता. आणि गेली अनेक वर्ष ही जागा तुमच्या डिपार्टमेंटनं सांभाळून ठेवलेली आहे. किंबहुना मला असं वाटतंय खंबाळे जे कोण जर आले असतील तर ही जागा पुनर्वसनासाठी घ्यावी अशी खूप लोकांची मागणी होती आणि तसा प्रयत्न होता. आणि ते घेऊ नये त्यासाठी जे काही कुटुंब मॅडम धडपडत होते त्यात आम्ही होतो. आणि मग ते उत्तमराव पाटील साहेबांच्या याच्या मा स्मरणार्थ या ठिकाणी काहीतरी व्हावं असं त्यावेळेला डी पी डी सीनं, जिल्हा परिषदनं आणि त्या त्या काळच्या कलेक्टर साहेबांनी प्रयत्न केला होता.
आणि त्याच्यानंतर अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही हे सांभाळण्याचं खूप मोठं काम केलं आहे. काही दिवसापूर्वी ज्यावेळेला काम सुरू झालं त्याच्यानंतर मी एकदा आलो होतो आणि त्यावेळेला साधने साहेबांनी आमच्याशी चर्चा झाली होती की इथं ऑक्सिजन पार्क व्हावा आणि ऑक्सिजन पार्क होण्यासाठी जी काही मदत लागेल ते मदत करण्याच्या दृष्टीनं आम्ही तुमच्या पाठीमागं ठामपणे उभा राहू असं मी त्याला व्यक्त केलं होती भावना. थोडंसं झाडांच्या बाबतीत साहेब मी संवेदनशील आहे, म्हणजे ती फॉरेस्टची जागा राहिली पाहिजे, झाडं राहिली पाहिजे, झाडं वाढवली पाहिजेत. मी तुम्हाला उदाहरण सांगतो, मी तुम्हाला फोटोसुद्धा दाखवू शकतो. माझ्या घराच्या कंपाऊंडवरती पिंपळाचं एक झाड आलं होतं मॅडम. मी ते तोडलं नाही, मी कंपाऊंड तोडलं. कंपाऊंड तोडून ते झाड काढलं आणि आमच्या गार्डीतल्या स्मशानभूमीत लावले. आता ते झाड जवळपास दहा फुटाचं झालंय. इतकं संवेदनशीलपणे हे सगळं सांभाळण्याचं माझी मानसिकता असते. फक्त काय होतं, राजकारण करत असताना अनेक लोकांचा, अनेक डिपार्टमेंटचा आमचा संघर्ष होत असतो. त्यामध्ये तुमचं डिपार्टमेंट सुद्धा साहेब काय राहत नाही. आणि त्या पाठीमागचा उद्देश एवढाच असतो की पवळे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये मनोगताच्या सुरुवातीला काही काव्यपंक्ती म्हटल्या आणि त्यात असं म्हणले की मी भावना व्यक्त करतो आणि त्याच भावना समजून सामान्य माणसांच्या, शेतकऱ्यांच्या त्या भावना तुम्हाला समजाव्यात ही एकमेव आमची त्या पाठीमागची भूमिका असते. ना आम्हाला तुमच्या जमिनीमध्ये इंटरेस्ट असतो, ना तुमच्या झाडांच्या मध्ये इंटरेस्ट असतो, तुमच्या त्या डिपार्टमेंटच्या फायनान्समध्ये आम्हाला काही इंटरेस्ट असतो. आमचं भूमिका फक्त एवढीच असते की काम करत असताना तुमच्या आणि आमच्यामध्ये कुठंतरी समन्वय राहायला पाहिजे, कुठंतरी तडजोड झाली पाहिजे, कुठंतरी त्या भाव पाठीमागच्या भावना समजून घेऊन सगळंच जर नियमानं करायला गेलं तर खूप मोठ्या अडचणी त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. म्हणून मला विनंती तुम्हाला एवढीच करायची आहे की मी तुम्हाला तुमचे नियम कायदे मोडा असं अजिबात सांगणार नाही, पण काही गोष्टी अशा असतात की आमचा तुमचा वाद कुठं होतो, कुठं रस्ता करताना वाद होतो. आता मी पवळे साहेबांना काही दिवसापूर्वी एक विनंती केली होती की ते रेणावीला जाताना जो तुमच्या घाटामधला हायवे आहे ते झाडं फक्त सोडून घ्या, कारण आपण वाट कशाची बघतोय. काय होतं, ते झाडाची फांदी बाहेर आली तर टू व्हीलरवाला एकदम गाडी इकडे वळवतो. मोठ्या संकटाची आपण वाट बघतोय का? आम्ही तुम्हाला तोडा अजिबात म्हणणार नाही, पण त्या ठिकाणी अशा ज्या साध्या साध्या गोष्टी असतात, काही ठिकाणी रस्ते करताना एक दोन फुटाचा विषय असतो, त्या शेतकऱ्यांना कुठेतरी मदत व्हावी अशी त्या पाठीमागची भूमिका असते. कारण शेवटी असं आहे, सगळंच नियमानं करायचं म्हणलं, उद्या जर आमच्या गावातील लोक म्हणले की तुम्ही फक्त फॉरेस्टमधून जायचं, आमच्याकडे यायचं नाही, तर चालू शकतं का मॅडम? त्याला मला परत असं सांगितलं की कायदा असा आहे की वाटबंदी करता येत नाही. आम्हाला पण तो कायदा लागू होतोय ना, की आम्हाला सुद्धा, तुम्हाला सुद्धा आमची वाट बंद करता येत नाही. त्या सगळ्या गोष्टींचा संघर्ष करण्यापेक्षा माझं मत एवढं आहे की ह्या डिपार्टमेंटचं आणि लोकांचा रोजचा संबंध आहे, त्या डिपार्टमेंटच्या लोकांच्या मध्ये त्या ठिकाणी नेते आहे.
त्या ठिकाणी समन्वय राहायला पाहिजे. ही भूमिका निश्चितपणे आमचे काही जुनी घरं असतील. माझं तुम्हाला स्पष्टपणे साहेब एवढी विनंती आहे, एकही नवं अतिक्रमण होऊन देऊ नका. एक म्हणजे सिंगल एक स्क्वेअर फीटमध्ये सुद्धा तुमच्या नव्या अतिक्रमण झालं नाही पाहिजे. पण जी खूप वर्षापूर्वीची आहेत, आता त्या मेंगणवाडीमध्ये जुनी नळ पाणी पुरवठा योजना होती, तिथं मॅडम पाण्याची टाकी होती, ती पाडून तिथंच नवीन बांधतायत, पण त्याला तुम्ही अजून बांधून दिलेलं नाही. नवं बांधकाम करत नाहीये. जी एक्झिस्टिंग टाकी होती ती पाडून आपण तिथं नवं बांधकाम करतोय. आता जे समोर सरपंच बसले तेवढे हसतात बघा सगळे, कारण आता गोटीची माणसं या ठिकाणी उपस्थित आहे. काही ठिकाणी तुमची मदत सुद्धा आहे. चव्हाण दऱ्याचं गेले अनेक वर्ष गोटी बुद्रुकचा प्रश्न होता, तिथं तुमची जमीन त्या तलावामध्ये जात होती, पण अत्यंत संवेदनशीलतेनं तुम्ही त्या ठिकाणी त्याचा मार्ग काढला आणि ती जागा तुम्ही उपलब्ध करून दिली. त्याचा निश्चितपणे फायदा जेवढा लोकांना तेवढाच तुमच्या वन्यजीव प्राण्यांना सुद्धा आहे, त्या तुमचं वनमध्ये फॉरेस्ट होण्यासाठी सुद्धा फायदा आहे. असे अनेक प्र-, चांगली प्र-, आपण उपक्रम राबवू शकतो. हे साहेब हे खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालं पाहिजे. ऐंशी नव्वद एकर जमीन आहे मॅडम, तुम्ही जर इथं ऑक्सिजन पार्क केला तर आमच्या विट्यातल्या लोकांना एकही विरंगुळा केंद्र नाही. उद्या त्यांना चालत फिरायचं म्हटलं तरी ह्या एवढ्या मोठं सेंटर ह्या ठिकाणी होऊ शकतं. आणि तुम्ही जेवढं लवकर डेव्हलप कराल तेवढं तुमच्या ताब्यात राहणार आहे. नाही तर मी तुम्हाला अजून सांगतो, आमच्या सगळ्यांचे लक्ष आता फक्त जमिनींच्याकडे, म्हणजे मी कुणाचं नाव घेणार नाही. आणि मला असं वाटतं की फॉरेस्टची जमीन ही फॉरेस्टचीच राहिली पाहिजे, त्या ठिकाणी वनसंपदा जगली पाहिजे, नाहीतर पुढच्या पिढीचं आपण सगळे निघून जाऊ पण पुढच्या पिढीची अत्यंत बेकार अवस्था त्या ठिकाणी होऊ शकते. म्हणून माझी तुम्हाला डिपार्टमेंटला एवढीच विनंती आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही काम करत आलाय त्या पद्धतीनं चांगलं काम करा, थोडंसं समन्वयाची भूमिका ह्या ठिकाणी घ्यावं अशी विनंती करतो. मी निवेदकांना एवढंच विनंती करतो, त्यांनी वाघ दिलेला नाहीये, हा बिबट दिला त्याचं कारण असं की आता आमच्याकडे प्रमाण वाढले. हा येतोय येतोय मी बऱ्यापैकी येतोय आता, बऱ्याच ठिकाणी दिसतोय, बऱ्याच ठिकाणी अफवा आहेत, पण मला असं वाटतंय पाणी आल्यामुळं साहेब आता बिबट दिसणार आहे. कोल्हे तर म्हणजे पूर्वीची परिस्थिती आत्ताची परिस्थिती, आम्ही आता रात्री अपरात्री फिरतो, अनेकदा कोल्हे दिसतात, अनेकदा तरस दिसतात आणि त्यांचं प्रमाण हळूहळू निश्चितपणे त्या ठिकाणी वाढत जाणार आहे. तुमची जबाबदारी फक्त काय झाले, खाली ट्रेनिंग जसे आमचे पुष्पातले अधिकारी आहेत तसं तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी ट्रेनिंग दिलं पाहिजे. दोन कोल्ह्याची पिल्लं आमच्या कॉलेजवर शिपाईंनी पकडून फॉरेस्टच्या लोकांच्या ताब्यात दिली, त्यांच्या हातातून नुसतून पळून गेले होते. तर तसं न होता ह्या माणसांना आता पूर्वीचं फॉरेस्ट आणि आत्ताचं फॉरेस्ट खऱ्या अर्थानं इथं तुम्हाला काही दिवसानंतर काम करावं लागेल. आता मला माहिती आहे तुमच्याकडे मगर तुमच्या डिपार्टमेंटला येते की नाही मला माहीत नाही, येत असेल तर मी लिहून ठेवा, पाच वर्षात तुम्हाला आमच्या भागात मगरीला सुद्धा सामना करावा लागणार. कृष्णेमध्ये.
उपवनसंरक्षक नीता कट्टे म्हणाल्या, वन विभागाने वनसंरक्षण वनसंवर्धनात चांगली कामगिरी केली आहे.
वन विभागामध्ये होती. तसं SANGLI हे पूर्णतः सातारा जिल्ह्याचं किंवा सातारा वन विभागाचाच एक भाग होता. एकोणीसशे शहात्तर मध्ये SANGLI डिव्हिजन, फॉरेस्ट डिव्हिजन उप वन विभाग असं ते वेगळं करण्यात आलं आणि कालांतरानं मग आता ही जी पोस्ट आहे या ठिकाणी विभागीय कार्यालय झालेलं आहे. तर या विभागीय कार्यालयातील एक अत्यंत महत्त्वाची रेंज म्हणा किंवा वनपरिक्षेत्र म्हणून खानापूर VITA आहे. याचं क्षेत्र पाहता, याची भौगोलिक जे काही व्हराय विविधता आहे यामध्ये ते पाहता याचं निश्चितच एक महत्त्वाचं स्थान आहे वन विभागामध्ये किंवा SANGLI वन विभागामध्ये. आणि या वनपरिक्षेत्र कार्यालयाची जुनी वास्तू ही गावामध्ये आहे. तर ती जुनी वास्तू निश्चित म्हणजे सत्त सत्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरला तयार झाली होती, तेव्हापासून ती कार्यरत होती आणि आज निश्चितच ती वास्तू वापरणं योग्य नाही आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी या वनपरिक्षेत्रासाठी एक नवीन कार्यालय, नवीन वास्तूची गरज निर्माण झाली आणि त्यानुसार स्टेट कॅम्पामधून ही वास्तू प्रस्तावित करण्यात आली आणि गेल्या वर्षामध्ये हिला मंजुरी मिळून काम सुरू झालं आणि काम पूर्णत्वास जाऊन आज आपण या वास्तूचं उद्घाटन करत आहोत. आजपर्यंत वन विभागानं वनसंरक्षण वनसंवर्धनामध्ये जे काही कामगिरी करत आहे, त्याचबरोबर या वनक्षेत्रामध्ये जे काही कामकाज झालेलं आहे, मग त्याच्यामध्ये संरक्षणाबरोबरच लोकांचा सहभाग घेऊन पण जी काही कामं झालेली आहेत, लोकांच्या हितासाठी जी कामं झालेली आहेत तीच कामं आणि त्याहूनही अधिक चांगली कामं इथून पुढेही इथे येथील सर्व कर्मचारी वर्ग निश्चित करत राहणारच आहे. आपल्या सर्वांचं त्यामध्ये सहकार्य असंच राहू देत. या काम या भागाचा, या वन विभागाच्या या परिक्ष परिसराचा चांगल्या पद्धतीनं आपण विकास करणार आहोत. जे काही मार्गदर्शन आणि ज्या वेळोवेळी आम्हाला मिळालेले नियम किंवा असणारे नियम या माध्यमातून एक समन्वय साधून काम करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तर ही जी
यावेळी स्वागत खानापूर वनपरिक्षेत्र अधिकारी विलास पवळे यांनी केले. या कार्यक्रमास जिल्हा परिषद माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, सुहास पाटील, सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर अजित साजणे, विभागीय वन अधिकारी प्रशांत वरुटे, सहाय्यक विलास काळे, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रवीण पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी जितेंद्र गुजले, वनपरिक्षेत्र अधिकारी कल्पना पाटील, खानापूर वनपाल राजेंद्र पाटील यांच्यासह वनरक्षक व वनमजूर उपस्थित होते. आभार खानापूर वनपाल महेश कुमार आंबी यांनी मानले. Laxman Patil, seven star news, Vita.